Chhatrapati संभाजीनगरच्या पाचोड बस स्थानकामध्ये महिला वाहकाने केले एका प्रवाशाला मारहाण. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील पाचोड बस स्थानक हे महत्त्वाचं आहे आणि या ठिकाणाहून सर्व बस थांबा घेतात. मात्र काही बस वाहक मुजोरी करत पाचोड येथून काही विद्यार्थी आणि प्रवाशांना पाहून थांबा घेत नाहीत. मात्र आज सकाळी पाचोड बस स्थानकात अजय डुकळे या प्रवाशाने पाचोड येथून आडूळवर प्रवासी घेण्यास विनंती केली, तर यावेळी एका महिला बस वाहकाने नकार दिला. यावेळी प्रवाशांमध्ये आणि वाहकांमध्ये बाचाबाची झाली. मात्र बाचाबाचीचं स्वरूप थेट हाणामारीमध्ये बदललं. प्रवाशांनी शाळेतील मुलींना बसमध्ये घ्या अशी विनंती केली, मात्र बसवाहक महिलेने थेट त्या प्रवाशाच्या कानाखाली वाजवली आणि त्यानंतर दोघांचा वाद सुरू झाला. सदरील प्रकरणात पाचोड पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गट दाखल झाले आहेत.
हा काढतोय मी व्हिडिओ शूटिंग. चला पोलीस स्टेशनला.
माझी व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायला?
म्हणजे आडूला काऊन जात नाही गाडी?
मग मी तुला काय म्हणलं का?
तुम्ही म्हणे ते म्हणतो आडूला जात नाही गाडी.
हा, मग तू व्हिडिओ शूटिंग काय म्हणून काढायला?
काय देऊ घ्या पोलीस स्टेशनला, सगळ्यांची काढतोय मी.
पोलीस स्टेशनला गाडी घ्या.
हा घ्या घ्या पोलीस स्टेशनला घ्या. आडूला जात नाही, थांब यांची घेतो.
माझी व्हिडिओ शूटिंग काढतोय.
आडूला जात नाही गाडी, काऊन जात नाही? स्टॉप नाही का गाडीला? आजची दिनांक काय सांगा बरं मामा. म्हणजे प्रत्येक गाड्याला म्हणतो जात नाही जात नाही का लोक?
मी जोर करतो.
अरे बाबा इथं मुली आहे शाळेचे, शाळेचे मुली किती मुली आहे रे शाळेचे? शाळेची मुली किती आहे पाठीमाग? 8 मुली आहे शाळेचे.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.